महाराष्ट्रामध्ये सध्याला शिवसेना शिंदे गटाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात येत आहे. याच अभियानांतर्गत युवासेना शहर प्रमुख समर्थ मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर येथील सात रस्ता या भागात शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आले. या अभियानाला पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव, राज्य कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, युवा नेते ऋतुराज सावंत, युवासेना शहर प्रमुख समर्थ मोटे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिवकार्य सदस्य नोंदणीसाठी तरुणांनी गर्दी केल्याचे दिसून आले.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख- उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही सर्व युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी कालपासून सोलापूर जिल्ह्यावर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहोत. आणि मग या निमित्तानं काल सांगोला, सोलापूर, अ, सोलापूरचं पंढरपूरचा मतदारसंघ असेल, मोहोळ असेल, माढा हे चार विधानसभा संपूर्ण आज आमच्या या सोलापूरमध्ये शहरामध्ये येत असून या ठिकाणी आमचे युवा सेनेचे शहर शहर प्रमुख माननीय समरजी मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली छानसं असं शिवकार्य शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात आज आम्ही या ठिकाणी करत आहोत.